बहुजन समाज कर्मचारी महासंघाद्वारे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त व्याख्यानमाला संपन्न बीसे बहुजन समाज कर्मचारी महासंघद्वारा सम्राट लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आज नांदेड शहरातील पीपल्स कॉलेज येथील सभागृहात व्याख्यान आयोजित करण्यात आले होते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बीसेफचे जिल्हाध्यक्ष एस एस वाघमारे हे होते तर प्रमुख वक्ते म्हणून लातूर येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नरसिंग घोडके यांनी आम्ही धर्म नसलेली माणसं मुक्ता साळवे यांनी या विषयावर व्याख्यान दिले या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती एच पी कांबळे प्राध्यापक संजय मांजरमकर वाय जी वाघमारे सौ सुनंदा बनकर आदीसह डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना मानणारे अनुयायी मोठ्या प्रमाणावर उपस्थितीत होते आज बिशेप शाखा नांदेडच्या वतीनं मुक्ता साळवे यांनी सांगितलेला विचार लोकांपर्यंत जावा यासाठी आमचा धर्म कोणता हा विषय घेऊन या सभागृहामध्ये काही विवेचन झालं आणि त्यामध्ये सर्वांनी म्हणजे समाजाला जागृत करण्यासाठी लागणारे जे काही विचार आहेत ते दिलेले आहेत आणि म्हणून हा कार्यक्रम या तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत जावा नुकताच वेळी लोकांसमोर यायला पाहिजे आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत आणि हा विचार ज्या दिवशी आमच्या दलित लोकांच्या लक्षात येईल त्यावेळा खऱ्या अर्थानं हे शाहू आंबेडकरांच्या विचारधारा स्वीकारून त्याप्रमाणे आपलं मार्गदर्शक मार्गक्रम करेल अशी मला अपेक्षा आहे धन्यवाद मोदी नांदेड शाखेच्या वतीने अण्णाभाऊची एकशे पाचवी जयंती या ठिकाणी संपन्न झालेली आहे या जयंतीच्या माध्यमातून दोन विषयाची मांडणी करण्यात आलेली आहे पहिला विषय होता की मातंग समाजाचं हिंदू धर्मात काय स्थान आहे आणि अण्णाभाऊचा अण्णाभाऊचे विचार दुसरा विषय होता की मुक्ता साळवे यांचा निबंध यांची चिकित्सा तर हे दोन विषय आजच्या प्रसंगात यासाठी घेण्यात आलेले आहे ते आंबेडकरी चळवळीची प्रचार प्रसार गेल्या तीस वर्षापासून मातांग समाजात होते विचाराच्या अनुषंगाने समाजामध्ये पर्याप्त आता जागरण झालेलं आहे आज पीपल्स महाविद्यालय नांदेड येथे हॉल क्रमांक एकशे चारमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे खेळमिळीच्या वातावरणामध्ये या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले यम एम वाघमारी बाराळीकर सर तसेच या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून विचार व्यक्त करण्यासाठी लाभलेले नरसिंग घोडके लातूरकर यांनी आणि या भिषेप संघटनेचे महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष तथा संस्थापक आदरणीय आदरणीय yes. एस पी कांबळे सर सायखडकर हे या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं आणि सहकार्य करून हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांच्या सानिध्यामध्ये इथं चर्चा करण्यात आली आणि इथं विच विचार व्यक्त करण्यात आले की नरसिंग घोडके साहेबांनी सांगितलं की आम्ही धर्म नसलेली माणसा आहो खरोखर आम्हाला धर्म नाही आम्हाला कोणतं विचार नाही अशा प्रकारची इथं अवस्था झाली आहे म्हणून आता आम्ही चलो बुद्ध की और या विचारधारेकडे आता झुंजार प्रवृत्तीनं झुंजार विचारणी आम्ही या ठिकाणी निघालेलो आहोत